नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथील नगरपालिका ठेकेदारी कर्मचारी गत दोन महिन्यापासून पगार न झाल्याने आज आक्रमक झाले व त्यांनी मुख्याधिकारी भूषण वर्मा यांची भेट घेतली. यावेळी सदर ठेका घेतलेला आस्था कंपनीचा ठेकेदार त्यांना पैसे देत नसल्याची तक्रार त्यांनी मांडली. यावेळी मुख्याधिकारी भूषण वर्मा यांनी सदर ठेकेदारास फोन करून सदर कर्मचाऱ्यांचे पगार त्वरित करण्यात करावे असे सांगितले व त्यांच्या पी एफ व इतर समस्या त्वरित सोडवाव्या असे देखील सांगितले. यानंतर कर्मचाऱ्यांचे समाधान झाल्याने सदर कर्मचारी परत कामावर गेले. पायाचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
काय करायचं मग आता दोघीकडून तसं नाही.
तुम्ही त्यांना सांगा बुवा की
तुम्ही त्यांना सांगा, नाही तर म्हणा आम्ही तुमचा ठेका कॅन्सल करतो.
तुम्ही काहीतरी
पी एफ कोणत्या तारखेचा तुमचं भरलेलं आहे?
त्यांनी दोन हजार जून पाच दोन हजार चोवीस जून
शेवटचं कोणत्या महिन्याचं भरलं?
शेवटचं आता काय मॅसेज होता आपला?
ऑगस्ट.
ऑगस्टचा मॅसेज होता.
ऑगस्ट पासून बाकी
पूर्ण पेंडिंग आहे सर.
ऑगस्ट
तुम्ही जानेवारीच्या याच्यावर सह्या कसं काय केल्या?
ते त्यांनी प्लॅनिंग
की तुम्ही सह्या करा, मी तुम्हाला तुमचे पी एफ ई पी एफ सर्व टाकी देतो.
विशाल
आपल्या गावातले आपल्या गावातले सगळे मी जिम्मेदारी घेतो.
हे आता- आता पण एकोणतारीस तारीख का आली आहे, कारण की तुम्ही अं, आम्हाला सह्या द्या, त्यानंतर आम्ही तुमचं पेमेंट करतो.
भरून दे म्हणा, आम्ही देतो सह्या.
आमचं तेच म्हणणं आहे त्याला.
मग तो भरले भरले बी कसे साहेब, कमी कमी भरले सगळे पैसे.
आता ते काय करतात सर, एका महिन्याचं भरता आणि सहा महिन्याचं पेंडिंग ठेवतात.
मागच्या एका याला काय झालं साहेब, मागच्या महिन्यात याच्याकडे याचा मोठा भाऊ एक्सपायर झाला, ठीक आहे. याच्या घरात मोत झाली, याला बैलवाला सुद्धा पैसे नव्हते. याने कॉल केला की त्याला सांगा पगार करायला लावा, आता दहावं क्रिया करायचे. साहेब, त्यांनी आम्हाला कम से कम पंधरा दिवस हे केले त्यांना सुद्धा.
आम्ही
तुम्ही हे सगळे जे रोजंदारी कर्मचारी आहे,
ठेकेदारी.
ठेकेदारी पद्धतीतले, तर काय समस्या घेऊन तुम्ही इथे आले आज?
आम्ही नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा विभागात अ, आस्था स्वयंरोजगार सेवा संस्था धुळे यांच्याकडे आम्ही कामाला आहे स- आताच्या कडे परिस्थितीला. तर ही जी संस्था आहे ही दर महिन्याला रेग्युलर पेमेंट आम्हाला करत नाही. शासनाच्या नियमानुसार त्यांनी आम्हाला दहा तारखेच्या आत पेमेंट करायला पाहिजे. त्यानंतर त्यांनी आमचा पी एफ, सर्व कर्मचाऱ्यांचा ई पी एफ जो आहे.
दोन.
त्यांनी आमचा पी एफ रेग्युलरली दर महिन्याला आमच्या खात्यात टाकायला पाहिजे. त्यानंतर ई एस आय म्हणून एक अ, विमा आम्हाला लागू आहे, त्याचे ते पैसे भरत नाही, त्याबद्दल आम्हाला कुठलीही माहिती देत नाही. ते त्यामुळे काय होतं की जर का आमच्या कर्मचाऱ्याला कुठलीही दुखापत झाली किंवा कुठलीही मेडिकल इमर्जन्सी आली तर त्यांना त्याचा लाभ मिळत नाही आहे. तर अशा आमच्या समस्या होत्या, त्या समस्या घेऊन आम्ही आज मुख्याधिकारी यांना भेटायला आलो होतो. त्यांनी आमच्या समस्या ऐकून घेतल्या.
इथे इथे तुमच्या संस्थेचा प्रतिनिधी किंवा मेन हे कोण आहे?
पगार पगार पगार
अ, ते धुळ्याचे आहेत, अ, जाकीर
पगार पगार
जा- जाकीर शेख म्हणून आहेत, ते धुळ्याचे आहेत ते.
जाकीर त्यांचा सावदाचा प्रतिनिधी बहादूर.
कॉन्ट्रॅक्टरशी बोला आणि आम्ही जेव्हाही कॉन्ट्रॅक्टरला कॉल केला, कॉन्ट्रॅक्टर आम्हाला कॉलना रिसिव्ह देत नाही, तो आम्हाला टाळाटाळ करतो. तर आम्ही त्याकरता आज
कोणीच आमच्या मागे नाही आहे.
तुम्ही पुढे आता काय भूमिका घेणार यासाठी?
याच्याकडे आम्ही आता अशी भूमिका घेणार आहे. आम्ही आज साहेबाकडे आले होते आमची तक्रार घेऊन. साहेबांनी आम्हाला आम्हाला आश्वासन दिलं आहे की याच्या पुढे साहेब आमच्या समोर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कॉलवरती कॉन्टॅक्ट केला. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की याच्या पुढे असे हे होणार काही <clears throat> चुकीचे हे होणार नाही, समस्या तुमची येणार नाही. याच्याकरता आम्ही आता साहेबाला मान देऊन, त्याच्या शब्दाला मान देऊन आम्ही सगळे आता कामावरती हजर होत आहे. फक्त एवढंच आहे की याच्या पुढे कॉन्ट्रॅक्टरने या गोष्टीची काळजी घ्यायची की आमचा E S I, P F आणि पगार वेळेवर पगार करा, एवढी त्यांना आमची विनंती आहे.